नमस्कार मैत्रिणींनो, काल आपण आपल्या चॅनलवर आपलं आता नागपंचमी जवळ यायला लागली, आठ दिवसावर राहिलं, श्रावण महिना सुरू होय होतं आहे आता दोन दिवसात आणि नागपंचमी आठ दिवसात येते. मग त्यासाठी लागणाऱ्या लाह्या आपण ज्वारीपासून कशा बनवायच्या लाह्या ते कालच्या व्हिडिओमध्ये पाहिल्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना आपण नागपंचमीला जे नैवेद्याला केले जातात ना पुरणाचे दिंड, ते दिंड कसे करायचे ते पाहूया. तर त्यासाठी मी काय केलं, इथं पाणी कुकरमध्ये गरम करायला ठेवले. इथे ना मी हरभऱ्याची डाळ डाळ असते ना ती स्वच्छ धुवून घेतली. तर आपली हरभऱ्याची डाळ आहे ना, आता ही धुतलेली डाळ मी या पाण्यात आपलं पुरण शिजून घ्यायचे आपल्याला. आपण पुरणपोळीला जसं पुरण शिजवतो ना त्याप्रमाणे न मग आता ना इथे एक वाटी डाळ घेतली होती मी. तर त्या एक वाटी डाळीसाठी मी इथं ना एक अंदाजेच आपलं चार वाट्या पाणी टाकलेलं आहे मी गरम करायला कुकरमध्ये. चार एक वाटी डाळीला चार वाटी पाणी. आणि आता ना ह्याच्या मी तीन चार शिट्ट्या करून घे घेते. एक फुल गॅसवर दोन शिट्ट्या आणि बारीक गॅसवर एक शिट्टी करून घेते, म्हणजे आपली डाळ चांगली शिजल आणि आपल्या पुरणाला छान कलर यावा ना म्हणून मी ना त्याच्यात थोडीशी हळद टाकते, आपल्या पुरणाला कलर छान यावा म्हणून. आणि आता हे मिक्स करते आणि ह्याला टोपण लावून ना आपण ह्याच्या आता शिट्ट्या करून घेऊ. म्हणजे आपण पुरणाला जशी डाळ शिजवतो ना तशी एकदम मऊ डाळ शिजवून घेऊ, नंतर गूळ टाकून ह्याला चटका देऊ. तर मैत्रिणींनो आपली डाळ शिजली. मी अशी बोटात हे घेऊन पाहिलं, चांगली एकदम मॅश होती, अशी मऊ ज शिजली. दोन फुल गॅसवर दोन शिट्ट्या होऊन दिल्या आणि बारीक गॅसवर एक दहा मिनिट ठेवला. आता ना मी यातलं ना ह्या चाळणीत खाली एक रिकामं भांडं घेतलं आणि त्याच्यावर आपलं हे असं निथळून घेऊ आपण. पाणी पाणी खाली राहते आणि वरी डाळ राहते. आणि आता ही डाळ आहे का ह्याला गूळ टाकून आपण चटका देऊ, आपण पुरणाला देतो तसा. तर आपली डाळ मी ना एका पसरत भांड्यात घेतली आणि आपण ह्या वाटीने एक वाटीभर डाळ घेतली होती. तर एक वाटी डाळीसाठी ना आपल्याला एक वाटीच गूळ घ्यायचा आहे. एक वाटी डाळीला एक वाटी गूळ परफेक्ट प्रमाण होते. आणि आता ना आपण ह्याला असं परतीत राहू, पुरणासारखा चटका देऊ. आता अगोदर हे पातळ गुळाचं पाणी झालं की हे पातळ होतं आणि नंतर हे घट्ट होईपर्यंत हलवीत राहायचं. तर मी तुम्हाला ना आता असं हलवीत राहते, पातळ झाल्याचं एकदा दाखवते आणि नंतर आटरून आल्याचं एकदा दाखवते. आणि गॅस ना बारीक ठेवायचा, जास्त फुल करायचं नाही, तर खाली चिटकतं. तर आपलं गुळाचं प पाणी झाले, असं पातळ झाले पुरण. आता ना हे दोन मिनटात पातळ होतं. आता हे आटरून यायला जरा वेळ लागतो, पाच सहा मिनिट. तर मी ना आता ह्याला आटरूस तर ह्याला अशी हलवीत राहते बारीक गॅसवर. आणि आता हे आटरलं ना म्हणजे घट्ट गोळा झाला ना मग दाखवते तुम्हाला.
तर तुम्ही पाहू शकता आपलं पुरण आता घट्ट होत आलं आहे, पण आणखीन परफेक्ट झालेलं नाही तयार. परफेक्ट झालेलं कसं ओळखायचं? आता या मिश्रणात जर आपलं उलताना असं उभं केलं तर ते पडतंय, याचा अर्थ आपलं पुरण आणखीन परफेक्ट झालेलं नाही. जर हे असं उलताना खाली पडलं नाही, असंच राहिलं तर म्हणायचं मग आपलं पुरण परफेक्ट झालंय. मग आता आणखीन मी दोन मिनिट ह्याला हलविते, दोन मिनिटात आणखीन तयार होईल. तर आपलं पुरण तयार झालं. एक सुरुवातीपासून आत्तापर्यंत बारा मिनिट लागले तर बारीक गॅसवर. आणि तुम्ही पाहू शकता मी आता उलतण उभा केले, आपलं पडत नाही उलतणं, असंच राहते. मग आपलं मी आता गॅस बंद करते. आणि आता गॅस बंद केल्यावर याच्यात ना मी विलायची पावडर आणि आपली ही सुंठ सॉरी हां जायफळ पावडर टाकते. सुंठ पावडर नाही माझ्याकडे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता. आता हे मिक्स करते आणि हे पुरण जी जाळी असते का पुरणाची, त्या वाटेही बारीक करून घेते. आता ना मी जाळीत पुरण टाकले आणि हे असं उलथाण्याच्या उलथाण्याच्या साह्याने असं मॅश करून घेते. तर आपलं पुरण तयार झालं आहे वाटून. आता आपण कणिक मळून घेऊया. एकदम मऊ छान परफेक्ट पुरण झालं आहे आपलं, जास्त चिकट नाही किंवा जास्त सुटसुटीत नाही. आपल्या दिंडासाठी आपल्याला जसं हवं आहे ना त्या प्रमाणात व्यवस्थित झालेलं आहे. आणि आता मी इथं दोन वाट्या कणिक घेतलेली आहे. आता त्याच्यात थोडंसं चवीनुसार थोडं अर्धा चमचा मीठ टाकते आणि थोडं थोडं पाणी टाकून ना आपण चपातीला जसं कणिक मळतो ना तशी च कणिक मळून घेते. थोडं थोडं पाणी टाकून आपण चपातीला मळतो त्याप्रमाणे. मी ना ज्या वाटीनं आपण एक वाटी डाळ घेतली होती ना त्या वाटीने एक वाटी डाळ एक वाटी गूळ घेतला आणि त्याच वाटीनं दोन वाट्या कणिक घेतली होती. तर त्या दोन वाटी कणिक मळायला मला एक वाटी पाणी लागलं. तुम्ही पाहू शकता जरा घट्ट आहे आणखीन कणिक, पण आता ही मळून झाली. आता ह्याला मऊ करायला ना मऊ करण्यासाठी एक पोहे खायच्या चमच्याने एक दोन चमचे पाणी टाकते आता आणि हे ना अशी मऊ करून घेते. आपण चपात्याला कशी मऊ करतो ना त्याप्रमाणे, म्हणजे पाण्याचं पण प्रमाण तुम्हाला कळावं म्हणून सांगते. दोन वाटी कणकीसाठी एक वाटी कणिक मळायला आणि परत वरून दोन चमचे पाणी मऊ करण्यासाठी. तर मी ना दोन चमचे पाणी टाकून आपली कणिक ना मऊ करून घेतली. आपल्या चपातीच्या कणकीसारखी कणिक झालेली आहे. आता ही पाच मिनटं अशीच ठेवते जरा भिजण्यासाठी आणि पाच मिनिटांनी मला आता आपले दिंड करायला घेऊ आपण. आपलं पुरण पण थंड झाले, कणिक पण मळून झाली, पण कणिक पाच मिनटं भिजून घेते. तोपर्यंत मी चाळणी ज्यात आपल्याला दिंड उकडायचेत ना त्या चाळणीला तेल लावून घेते, पाणी उकळायला ठेवते. तोपर्यंत हे पीठ आपलं भिजत आहे. तर मी गॅसवर कढईत ना पाणी उकळायला ठेवले आणि त्याच्यावर आपली स्टीलची चाळणी ठेवली आणि ह्या चाळणीला ना मी तेल लावून घेतले सर्व बाजूने, तेलाचा हात ना पुसून घेतलाय सर्व बाजूने, का तर आपले दिंड आपल्याला ह्याच्यात उकडायचे, मग ते दिंड ना चाळणीला चिटकू नये म्हणून तेल लावले आणि नंतर दिंड याच्यात ठेवायचे आणि झाकण टाकायचं आणि दहा मिनटं असे उकडून घ्यायची. तर आता आपलं पाणी गरम होते तोपर्यंत आपण दिंड करायला घेऊ. तर आपल्या त्या कणकीचा मी असा छोटा गोळा घेतला आहे आणि ते असं लाटूया. होता होईल ना एवढं आपण त्याला पीठ लावायचं नाही, पीठ लावलं की ते असं निब्बर होतं. मग होता होईल तेवढं असंच लाटायचा प्रयत्न करायचा. आणि जर लाटता नाही आलं तर वाटलं तर तुम्ही तेलाचा हात घ्या थोडा, पण पिठाचा घेऊ नका, कारण पिठाने आपले असे लुसलुशीत होत नाहीत, दिंड मऊ होत नाहीत, निब्बर होत. तर मी थोडासा तेलाचा हात फिरवलाय आणि असं चपातीसारखं जास्त मोठं पण करायचं नाही, च लाटायचं नाही, जास्त पुरी एवढं पण नाही, थोडं मीडियम करायचं. असं चपातीपेक्षा थोडं जाड लाटायचं. आपली चपाती खूप पातळ असते, हे जर असं जाड लाटायचं. आता एवढ्या साईजमध्ये तुम्ही पाहू शकता ह्याची अशा ह्याच्यात. आता ना याच्यावर ना आता जेवढा आपली कणकीचा गोळा होता ना तेवढाच पुरणाचा गोळा घ्यायचा. आता मी ना कणकीचे गोळे करून ठेवलेत अशा प्रकारे. जेवढा गोळा आहे ना तेवढंच पुरण घ्यायचं. तर आपल्या तेवढ्या दोन वाटी कणकीमध्ये ना नऊ गोळे झालेत आपले, म्हणजे नऊ दिंड होतेत आपले. आणि पुरणा पुरण पण आपलं परफेक्ट आहे, म्हणजे दोन वाट्या कणिक असेल तर एक वाटे डाळ घ्यायची. आणि आपले पु ही ना दिंड ना असे आ चौकोनी असतात, मग ते पुरण पण असं ठेवताना असं ठेवायचं. आता सुरुवातीला ना ही बाजू ह्याच्यावर करायची, तुम्ही पाहू शकता. नंतर ही बाजू प्रेस करून दाबून घ्यायचं असं, नंतर हे असं आणि हे असं. तर आपलं दिंड तयार आहे. आता हे उकडायचं आपण. अशाच प्रकारे मी सर्व दिंड करून घेते. तर आपल्या पहिल्या ह्याला मी तेल लावलं होतं, ह्या लाटीला नाही लावलं तेल, लावण्याची आवश्यकता वाटली नाही मला. बिना तेलाचं बिना पिठाचंच लाटून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता याच्यावर आपण पुरण ठेवू, असं आडवं ठेवायचं म्हणजे आकार येतो चांगला अशा प्रकारे. आणि ही साईड आडवी साईड आधी टाकायची आणि नंतर ह्या उभ्या साईड आहेत ना त्या त्याच्यावरती टाकायच्या. आपलं दिंड तयार आहे. मी आता असे दिंड सर्व करून घेते. तर आपलं पाणी उकळले आणि दिंड पण आपले तयार झालेत. चाळणीला तेल लावले, चाळणी कढईवर ठेवली. आता एक एक दिंड ना मी याच्यावर असं ठेवून देते.
ह्याच्यावर झाकण टाकते असं आणि एक ना दहा मिनिट आपले दिंड उकडून देते. दहा मिनिटात उकडतेत आपले दिंड. तर आपले दिंड उकडलेत. मी फुल गॅसवर पाच मिनिट आणि बारीक गॅसवर तीन मिनिट असे आठ मिनिट आपले दिंड उकडून दिले झाकण टाकून. आता झाकण काढले, गॅस बंद केलाय. आणि आता ना तुम्ही पाहू शकता दिंड उकडलेत हे कसं ओळखायचं. आपण जर त्याला असं बोट लावलं तर ते चिटकत नाही हाताला. आणि जर आपण बोट असं दे शिजल्यास आणि जर ते शिजलं नसेल तर बोट चिटकतं आणि शिजल्यास बोट चिटकत नाही. आणि तुम्ही पाहू शकता त्याचा कलर पण चेंज झाला आहे, फुगलेत पण. आणि तुम्ही पाहू शकता का आपले सहज निघते दिंड, खाली ही होत नाही, चिटकत नाहीत. गरम आहेत, मी काढून घेते एका डिशमध्ये. तर तुम्हाला कसे वाटले माझे दिंड ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. आणि आता नागपंचमीला असे दिंड करून पहा, खूप छान होतात. आणि दिंड करण्यामागं ना असं कारण म्हणजे माझी आजी सांगायची की जुनी लोकं ना नागपंचमी दिवशी असे तवा ठेवीत नव्हती चुलीवर, असं उकडलेलंच खायचे म्हणून हे दिंड करायचे. पण आता कुणी ही प्रथा पाळत नाही, आता सर्वजण पुरणपोळी करतात, पण नैवेद्याला म्हणून हे दिंड करतात. पण पूर्वी लोकं पुरणपोळी करतच नसायचे, त्या दिवशी दिवसभर असे दिंडच खायचे. तर तुम्ही पाहू शकता आपले दिंड किती छान असे झाले, तर एकदम मऊ लुसलुशीत झाले. तर तर मी तुम्हाला ना एक दिंड ना असं हे करून दाखवते. तुम्ही पाहू शकता किती छान झालेत ते. आणि हे दिंड कसे खायचे, असे गरम गरम आहेत ना तवरच त्याच्यावर असं तूप टाकायचं आणि खायचं, खूप छान लागतात.